मला शरद पवारांचं नेहमी आश्चर्य वाटतं की ते राज्याचे 4 वेळा मुख्यमंत्री होते. मग 94 साली मंडल आयोगाची अंमलबजावणी करताना त्यांच्या हे काय लक्षात आलं नाही की आपण त्यावेळी मराठा समाजाचा अंतर्भाव करा म्हणून. 10 वर्ष केंद्रामध्ये मंत्री होते, त्यावेळी केंद्रामध्ये युपीचं सरकार होतं, राज्यामध्ये युपीचं सरकार होतं. 10 वर्ष त्यांना समजलं नाही का, लक्षात आलं नाही का त्यांना की घटनेत बदल करून देऊ शकतो आपण? कारण मराठा समाजाची मागणी आरक्षणाची आज नाही ना, ती जुनीच मागणी आहे. म्हणजे आपल्या स्वतःकडे ज्यावेळी जबाबदारी होती त्यावेळी ती जबाबदारी पूर्ण केली नाही. आज या प्रश्नावर आपली राजकीय पोळी भाजण्याचा ते प्रयत्न करतायत, हे दुर्दैव आहे. एवढ्या मोठ्या ज्येष्ठ नेत्यानं त्यांच्याकडून अपेक्षा नाही आहे.
2 दिवसांपूर्वी त्यांनी.
पण असं वाटतंय का की ते सरसकट असं ओबीसी मधून खरं ह्यांना आरक्षण देणं शक्य होऊ शकतं सरकार?
हे बोला ना शरद पवार साहेबांनी किंवा त्यांच्या महाविकास आघाडी लोकांनी सांगावं ना की मराठा आपल्या ओबीसीमध्ये मराठा समाज आरक्षण देता येईल, जाहीर करा त्यांनी भूमिका. ते त्यावर काही बोलत नाही. मग घटना दुरुस्त केली पाहिजे, ही काय हे असं आहे, हे ज्ञान जाण्याचं काम द्यायचं काही त्यांच्या आता त्यांनी देऊ ना आम्हाला. जी मागणी समाजाची आहे की मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण द्यावं, देता देता शरद पवारांनी सांगा, पवार साहेबांनी घेऊ आम्ही देऊ देऊ दिलं पाहिजे. म्हणजे त्याला घटना दुरुस्त जायची गरज नाही ना.